नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 1840 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती हेडझाकण आवकाली 750 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली 2755 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 19,410 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवकाली 11,441 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात.